हॉस्पिटल हे परवा दिवशी सोमवारी संध्याकाळी राज्य सरकार करणार, महानगरपालिका बनवणार, राज्य सरकार पैसे देणार. त्यातले 25%, 250 कोटी रुपयातले 25% टोकन अमाऊंट म्हणून कलेक्टर ऑफिसला ट्रान्सफर पण झाली. हे हॉस्पिटल काल मुख्यमंत्र्यांबरोबर बसलेलं असताना मुख्यमंत्र्यांनी क्षितिज ठाकूर यांना सांगितलं का उद्याला नारळ फोडून टाका, ही बड्डे गिफ्ट आहे तुम्हाला. त्याच्यामुळे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही विधानभवनात होतो. 6:30-7 वाजता क्षितिजचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही आलो इकडे. तर त्यावेळी कमिशनर महोदय आणि अन्य हे कामाला लागले. घाईघाईमध्ये सगळा हा कार्यक्रम केला. तो पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं का क्षितिजच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करा. 25 कोटीची ऑर्डर म्हणजे तो जो GR निघाला तो देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी क्षितिज ठाकूर यांच्याच हातात दिलेला. मी तर त्यावेळी हजर पण नव्हतो. सगळ्यात महत्त्वाचं एक आहे, श्रेय कोणाचा हे अख्खा महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्यावर मला काही चर्चा नाही करायची. आणि अख्खा महाराष्ट्र जाणतोय. ही तर सुरुवात आहे, ही सुरुवात आहे भूमिपूजन. ज्या हॉस्पिटलचं भूमिपूजन केलं ते हॉस्पिटलचं संपूर्ण प्लॅनिंग क्षितिज यांनीच केलं आहे त्याच्या मनाप्रमाणे. म्हणजे बाहेरचे आर्किटेक्ट बसून ते चुकून मी बोलून गेला 200 खाटाचं, ते आहे 400 कॉटचं. कदाचित 200चं 250 मिळाले, 400चं 500 केलं असतं. माझी थोडी चूक झाली. एनिवे, चूक सुधरवू. ही सुरुवात आहे. 50,000 कोटीची कामं येत्या काही महिन्यात चालू होतील वसईत, पालघर जिल्ह्यामध्ये. आज काल उद्घाटन होते हे कळलं, मग श्रेयवाद आला. आता त्यांना सगळ्यांना विनंती आहे, जे श्रेयवादात लढतात, कोणती कोणती कामं पास झाल्यात ती अगोदर बघून घ्या. म्हणजे आमच्या नारळ फोडायच्या वेळी आमचं श्रेय बोलू नका, एवढंच.
बॅनरही फाडलेला त्यावेळेला बघितलं तर, पण भाजपच्या कार्यकर्त्यांनी बॅनरही फाडला.
हां, जो तो स्वतःच्या बुद्धीची पोच आहे ना त्याप्रमाणे वागतो. मला त्याच्या आता कित्येक होल्डिंग असे आहेत कार्यकर्त्यांनी लावले, क्षितिज ठाकूर एकटा, माझा फोटो नाही, त्याला काय करू, मी फाडायला जाऊ का? हो, ज्याचं जसं प्रेम ते तसे बॅनर करणार. आणि लावा ना, तुम्हाला काय कमी आहेत का?
तुम्ही लावू शकतात बॅनर, लावा की नाही, काय मोठी गोष्ट आहे.
आचोले मल्टी हॉस्पिटल.
एवढंच माहिती आहे का शासन करणार आहे याचा GR परवा सोमवारी निघाला आणि त्यातले 25 कोटी एवढं मला माहित आहे. आणि 25 कोटीचं ते पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं गिफ्ट आहे आणि तू उद्याला भूमिपूजन करून घे, म्हणून ते केलं. लक्षात आलं का? आता अगोदर भूमिपूजन झालेलं कधी केलेलं?
2021 ऑगस्ट.
2021 ऑगस्ट. एखादा तरी खड्डा खणला असता तर मला बरं वाटलं असतो. आपल्या येथील रहिवासी काही त्यांचे प्रतिनिधी म्हणजे नगरसेवक, व्यापाऱ्यांचे काही प्रतिनिधी होते, शेतकऱ्यांचे आणि त्याचबरोबर इंडस्ट्रीवाल्यांचे. आज आपल्या इकडे 540 मेगावॅट वीज वापरली जाते आणि जी सबस्टेशन कमी आहेत तर त्यातली 2 सबस्टेशन येत्या महिना 2 महिन्यात काम चालू होईल. वसईतलं काही भागातलं अंडरग्राऊंड वायरिंगचं काम चालू होईल. पुढची 2 सबस्टेशन आहेत त्याला आणखीन काही वेळ लागेल, 4 महिने लागतील, 6 महिने लागतील. म्हणजे आज जेवढे स्विचिंग स्टेशन, सबस्टेशन वगैरे आहेत त्याच्यापेक्षा जास्तच हे इन्फ्रास्ट्रक्चर येत्या एखाद दीड वर्षात, म्हणजे काम चालू झाल्यावर एखाद दीड वर्ष लागते कामाला, तर तेवढं जाईल. त्याच्यामुळे असलेली विजेची समस्या ही संपेल. राहिला बिलाचा, तर ज्यांना चुकीची बिलं आहेत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा. चुकीची बिलं मी बोलतोय, संपर्क साधा, त्याच्यावर आम्ही मदत करू.